नमस्ते, जय महाराष्ट्र. माझ्या सर्व लाडक्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना मी jayashree wabale zaware आपल्या माझी अंगणवाडी या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये एक सहर्ष स्वागत करते ताईंनो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ बनवण्यापूर्वी आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण बघण्यापूर्वी आपल्या चॅनलवर ज्या कोणी भगिनी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स, जी काही नवीन माहिती, ज्या आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंविषयीच्या शंका, अनेक प्रश्न, कामं हे काहीही असलं तरी तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल, बरोबर? ठीक आहे, चला तर मग आजचा व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण म्हणजे तुमच्याशी हितगुज साधणंच आहे. वेगवेगळ्या लाईव्हच्या माध्यमातून आणि आधीच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्याशी चर्चा करतच असतो, परंतु आजचा व्हिडिओ लावण्याचा खरा उद्देश म्हणजे तोच आहे. आपल्या बऱ्याच भगिनींना आपले व्हिडिओ आवडतात, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये बकवास काही नसते, सीधी बात नो बकवास, बरोबर आहे ताईंनो? आपल्या आपण जे काही मुद्द्याचं आणि जे काही कामाचं आहे ते स्पष्ट बोलतो, म्हणून आपल्या ताईंना आपले व्हिडिओ आवडतात. आणि ताईंनो, आता हे आवडणं आणि भाळणं आता सं संपलंय. लक्षात घ्या माझी वाक्यरचना की आता आवडणं भाळणं संपलंय, आता इथून पुढं सुरू झालंय ते सांभाळणं, जपणं. कारण की ताईंनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की आता आपल्या संघटनेरूपी जो वटवृक्ष आहे तो खूप मोठा होत आहे. ॲटलिस्ट तो आता सतरा हजार प्लस झालेला आहे. एक चार सहा महिन्यामध्येच आपल्या एवढ्या ताई जॉईन झालेल्या आहेत आणि अंगणवाडीच्या मोबाईलवरून भरपूर ताई आहेत, त्या पन्नास हजारच्या आसपास आहेत, पण त्यांना अंगणवाडीच्या मोबाईलमधून कमेंट करता येत नाही किंवा काही अडचणी येत आहेत, या तुम्हाला माहीतच आहे. याचा अर्थ असा आहे की आता आपली संघटना वटवृक्षासारखी मोठी झालेली आहे आणि अनेक नवीन सदस्य आपल्या संघटनेला येऊन जुडत आहे. हे सगळं तुमचा प्रेम आहे, तुमचा माझ्यावरचा विश्वास आहे, आपल्या नवीन संघटनेवरचा विश्वास आहे ताईंनो. आणि मला खूप म्हणजे आनंद होतो हे सांगायला की आता ताईंनो तुमचं आवडणं बस संपलंय, आता जपणं सुरू झालंय, जेणेकरून आपल्या संघटनेच्या आता नवीन सदस्यांच्या सब सदस्य नोंदणी चालू झाली आहे. म्हणजे आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात, jayashree wabale zawareचे विचार पटतात, संघटना पटते, काम पटतं, सगळं आहे, परंतु फक्त आवडणं आणि जपणं यामध्ये फरक आहे. आता वेळ आली आहे आपल्या संघटनेला जपायची, आपल्या संघटनेला पुढे न्यायची, आपल्या संघटनेला प्रवाहात आणण्याची. यासाठी मोठ्या प्रमाणावर सदस्य नोंदणी चालू आहे. आणि तुम्ही पण आज पहिल्यांदाच माझा व्हिडिओ जर बघत असाल तर व्हिडिओच्या ज्या कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये पहिली युनियनची मी लिंक देते तुम्हाला, त्या लिंकवर शे जाऊन तुम्ही पटकन आपला ग्रुप जॉईन करा.
जेणेकरून कम्युनिटीचा ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला आपल्या युनियनला जॉईन होणं सोपं जाईल आणि युनियनला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला संघटनेची सभासद नोंदणी करता येईल, तुम्हाला आपल्या संघटनेचं सदस्यत्व घेता येईल, बरोबर? कारण की आता फक्त बोलून उपयोग नाही ताई नो, आता कृती करायची वेळ आलेली आहे. जी वीस तीस चाळीस वर्ष जे झालंय ते आता आपल्याला बदलून टाकायचंय. मला माहिती आहे हा बदल काही सोपा नाही आहे, हा बदल काय एवढा पटकन होणार नाहीये. तो बदल काहींना पचेल, काहींना रुचेल आणि काहींना पचणारही नाही आणि काहींना रुचणारही नाही, बरोबर ना? तुम्हाला माहिती आहे आता त्याच्यामध्ये कोण कोण येतात. पण ज्यांना हा बदल पाहिजे, ज्यांना हा बदल पचलाय, अशा ज्या माझ्या रणरागिणी आहे एकजूट सेवा संघाच्या, त्यांना माझा मानाचा मानाचा मुजरा आहे आणि त्यांना माझा गुलाबी पिवळा असा सलाम आहे ताईंनो. माझ्या रणरागिणी कुठेच कमी नाही आणि आता त्यांनी दाखवून द्यायची वेळ आली आहे की आम्ही आमचा लढा स्वतः लढू शकतो, आम्ही आमचा लढा स्वबळावर लढू शकतो. ठीक आहे, आता दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. दुसऱ्यावर अवलंबून तुम्ही आता गेली ती चाळीस वर्ष घातलेलीच आहे, दुसऱ्यावर अवलंबून राहिलेले आहेत, बरोबर ना ताईंनो? की आता भरपूर वर्ष झाली तुम्ही आपण दुसऱ्यावरच अवलंबून राहिलो, त्यांच्या युनियनमध्ये सदस्य झालो, सभासद झालो, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु काही गोष्टी आपल्याला ह्या विश्वासात न घे घेतल्यामुळं आपल्याला त्या रुचत आहेत ताईंनो, आपल्याला त्या पटलेल्या नाहीत. म्हणून आपण आता आपलं स्वतंत्र चूल मांडलेली आहे आणि आपण आपला स्वतंत्र स्वयंपाक करून आपण आपलं स्वतःच पोट भरणार आहे आणि स्वतःसाठी स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या हिमतीवर लढणार आहे. ही गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगायची ताईंनो. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा इथून बऱ्याच ताईंचे फोन आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत की ताई आमच्या बऱ्याच भगिनी आपल्या संघटनेला जॉईन होऊ इच्छितात, आपल्याकडे सदस्य नोंदणी करायची आहे, पण माझ्या ताई ह्या जुन्या संघटनेतून बाहेर पडायला घाबरतात, त्यांचे वेगवेगळे धमक्याचे फोन येतात आणि प्लस ते सांगतात की आम्हाला तुम्ही लेखी लिहून द्या की आम्ही तुमच्या संघटनेमध्ये नाही. ताईंनो मला सांगा, आज वीस तीस चाळीस वर्षे झालेले आहेत, त्यांनी आपण त्या संघटनेमध्ये काम केलं, आपण त्या संघटनेमध्ये राहिलो, आता विचार नाही पटले, काहीतरी बिनसलं, त्याच्यामध्ये काही चार पाच लोकांचं कुटुंब असलं तरी, दोन भाऊ असले तरी ते वायली निघतातच, मोठं कुटुंब असलं तर त्याचं कधीतरी डिवाइड होणं गरजेचं होतंच ना, ते काळाचा नियम आहे तो, परिवर्तन संसार का नियम आहे, त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही नाही आहे. आता मोठमोठे राजकीय पक्ष बघतो आपण, उदाहरणार्थ मोठा राजकीय पक्ष होता आता की माननीय एकनाथराव शि शिंदे आपले माजी मुख्यमंत्री, ते त्यांच्या पक्षामधून बाहेर निघले आणि त्यांना तिथं अन्याय वाटत होता, घुसमट होत होती, त्यांना ते विचार पटत नव्हते आणि ते उबाठा गटामधून बाहेर पडले. नियम आहे, त्यांनी त्यांचं स्वतःचं वेगळं घर बसवलं, वेगळं अस्तित्व निर्माण केलं, वेगळी काम केली, बरोबर. परत त्यानंतर आपले माननीय उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार, त्यांनी देखील तेच फॉर्म्युला वापरला, ते देखील एन सी पीमधून बाहेर पडले आणि त्यांनी देखील त्यांचं वेगवेगळं अस्तित्व निर्माण केलं. म्हणजे ही ही लोकशाही आहे, ही स्वराज्य आहे, जे आपल्याला संविधानाने जे स्वातंत्र्य दिलेलं आहे, जे स्वराज्य दिलेलं आहे, त्याचा त्याची ही बीजं आहे, त्याची ही फळं आहेत. त्याप्रमाणे आपल्या सेविका मदतनीस ताईंनाही आपल्याला पण नाही विचार पटले, झालो आपण बाजूला. त्याच्यामध्ये गैर काही नाही आणि त्याच्यामध्ये कोणालाही कुठलाही लेखी द्यायची अजिबात गरज नाही आहे. इतक्या दिवस आपण त्यांच्यामध्ये होतो, इतक्या दिवस आपण त्या संघटनेच्या पावत्या देखील पाडलेल्या आहेत, इतक्या दिवस आपण त्यांच्यामध्येच काम केलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची लेखी देऊ नका ताईंनो आणि काही गरज नाही आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा निरोप तुम्हाला आहे की तुम्ही आता नोंदणीकृत संस्थेमध्ये, नोंदणीकृत संघटनेमध्ये तुम्ही सदस्य होत आहात. त्यामुळे माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याला देखील मी मोठ्या प्रमाणावर आवाहन करते की सगळ्या जिल्ह्यांचा सपोर्ट आहे आपल्याला, संपूर्ण महाराष्ट्रातून छत्तीस जिल्ह्यांचा सपोर्ट आहे, पण सुरुवात मात्र मला अहिल्यानगरमधून पाहिजे. माझ्या अहिल्यानगरमधल्या मोठ सगळ्यात जास्तीत जास्त ताईंनी आपल्या संघटनेला जॉईन व्हायचं आहे ताईंनो. आणि जॉईन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सभासद नोंदणी करायची आहे. आता एक सर्टिफाईड संस्थेची संघटनेची पावती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कोणालाही घाबरायची गरज नाही आहे. तुमचं तुमचा विचार आहे, तुमचं मत आहे, तुमचा निर्णय आहे, ठाम राहा, घाबरण्याची काही गरज आहे. तुम्ही जर काही चुकीचं करत नाही आहात, तुम्ही तुमच्या जो तुमच्यावर जो अन्याय होतोय तुम्ही त्याच्यासाठी लढा देताय आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध लढा देणं हा काही चूक नाही आहे. आपले हे बघा, आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण भीमकन्या आहोत, शिवाजी महाराजांच्या आपण शिवकन्या आहोत, घाबरायची गरजच काय आहे? बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे या मानधनी वर्गाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मग आपण त्यांनी एवढी शिकवण दिलेली आहे, मग ती फक्त कागदावरच लिहायची का? कागदापुरती मर्यादित नाहीये, ती आपण प्रत्यक्षात उतरवली पाहिजे ताईंनो. अजून दुसरी गोष्ट म्हणजे शिवछत्रपती असतील, बरोबर, शिवछत्रपती असतील तर त्यांनी पण आपल्याला शिकवण दिलेली आहे वेगवेगळ्या, त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे ज्या आपल्याला गोष्टी शिकवलेल्या आहेत त्या फक्त कागदोपत्री राहणं म्हणजे काही त्याचा अर्थच नाही ना ताईंनो. जर ही शिकवण, जर ही संस्कार, जर ही मूल्य जर कागदावरच राहिली तर अक्षरशः त्यांचा काहीही उपयोग नाही ताईंनो. याचा प्रत्यक्षात अंमलबजावणी करा. घाबरण्याची कुणालाही गरज नाहीये, आपल्याला संघटित होण्याची आणि लढा देण्याची गरज आहे, एकत्रित लढा होण्या देण्याची गरज आहे. त्यामुळे सगळ्या ताईंनी संघटित व्हा आणि आता एकजूट करा. चतुर्थ श्रेणीसाठी जो लढा आपण लढतोय त्या लढ्याला तुम्ही साथ द्या. तो लढा यशस्वी करण्यासाठी नवीन संघटनेला सहकार्य करा. आजपर्यंत तुम्ही तीस चाळीस वर्ष त्या लोकांना दिलेली आहेत. माझे वाक्य ध्यानात ठेवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात शेअर करा की म्हणजे मनोबल वाढवा तुमच्या आपल्या से ज्या ताई आता सध्या आपल्या संघटनेत जाहीरपणे येण्यासाठी घाबरत आहे. आता जवळपास ऑलमोस्ट शंभर एक सदस्य आपले प्राथमिक स्वरूपात झालेले आहेत, सदस्य नोंदणी झालेली आहे. पण असो ठीक आहे, सुरुवात आहे, सुरुवात होऊ राहिली. नक्कीच या शंभरचे एक लाख सदस्य आपल्या संघटनेचे लवकरच होतील अशी आशा बाळगते ताईंनो. निश्चितच या सदस्य नोंदणीमधून आपण दाखवून देतोय की आपल्या परिवर्तन ह्या ताईंना पाहिजे आहे, नक्कीच पाहिजे आहे. ज्या ताई आपल्या संघटनेच्या सदस्य झाल्या त्यांनी त्या रणरागिणींनी दाखवून दिलेलं आहे आम्हाला परिवर्तन पाहिजे. म्हणजे गेली तीस चाळीस वर्षे जे झालंय ते आता आम्हाला नकोय, आम्हाला सुद्धा न्याय हवाय, आम्हाला सुद्धा चतुर्थ श्रेणी कर्मचारी दर्जा पाहिजे. त्यामुळे ज्या ताईंनी अजून सदस्यत्व घेतलं नसेल त्या ताईंनी अजिबात घाबरून जायची गरज नाहीये. तुम्हाला कोणालाही कोणाच्या दडपणाखाली येऊ नका. तुम्हाला जी संघटना योग्य वाटते, जिचे विचार तुम्हाला पटतात, जिथे तुम्हाला न्याय मिळण्याची थोडी तरी भनक लागली तर उशीर करू नका ताईंनो. त्या संघटनेमध्ये राहा, तिथे प्रामाणिक राहा. मी म्हणतच नाही की आमच्या संघटनेमध्ये या, तुम्ही कुठल्याही संघटनेत राहा, पण प्रामाणिक राहा, त्यांच्याशी एकजूट राहा. आणि आता एकजुटीने लढा द्यायची वेळ आली आहे. म्हणूनच मी तुम्हाला विनंती केली की तीस चाळीस वर्ष जर एक हाती सत्ता दिलेली होती तर एकदा सत्ता बदल करून बघा, <laughs> काय हरकत आहे ना. आता काही म्हटले की कधी होणार कधी होणार किंवा काय किती वेळ लागेल. आता मला सांगा, तीस चाळीस वर्ष तुम्ही वाट बघितलीस तेव्हा या गोष्टी झाल्या नाही, मग ह्या गोष्टी आता एक वर्षात होणार आहे का, लगेच दोन वर्षात होणार आहे का? थोडा काही कालावधी नवीन संघटनेला लागणारच आहे ना, तेवढा कालावधी तुम्ही आत्ता देऊन बघा, बदल तर करून बघा ना तुम्ही. जर आहे ती परिस्थिती, माझा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो तुमच्यासाठी. जर बदल तुम्हाला स्वतःला पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःपासून सुरुवात करा, स्वतः सदस्य नोंदणी करा, नाव नोंदणी करा आणि हक्काने पावती मागून घ्या. जर तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवत राहिले तर तो तिसऱ्याकडे बोट दाखवीन, तो तिकडे बोट दाखवीन, दुसरा तिकडे दाखवीन, ती तिकडे दाखवीन, हे काही कामाचं नाही, त्याचा काही उपयोगच होणार नाही. मग हे जैसे ते राहीन, आपापसातले वाद चिघळत राहतील. मग ते म्हणतात ना माळ्याच्या माळ्याची मकान कोळ्यांचं भांडण, तसा प्रकार होऊन जाईल ताईंनो. त्यामुळे पुढं कोणीच जाणार नाही. म्हणून आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे सामंजस्याने आहे की लायकीत राहा, लायकीत राहून बोला आणि परस्परात वाद करण्यापेक्षा आपल्याला ह्या ताईंना न्याय कसा मिळवून देता येईल याकडे फोकस करा. जर तुम्ही पाय ओढत राहिले तर मग आम्हाला पण म्हणजे आम्ही पण त्याचं उत्तर देणारच आहे. <laughs> आम्ही काही माघार घेणार नाही, माघार घेणारे आमचं रक्तच नाहीये. जर तुम्हाला आपापसात वाद करायचे असेल तर ह्या कर्मचाऱ्याचं पुढं काहीच होणार नाही. जर आपापसात तुम्ही सामंजस्याने पुढे गेले सर्वजण तर शंभर टक्के आपण ह्या कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकतो, बरोबर ना. त्यामुळे आजचा व्हिडिओ छोटासाच बनवला आहे, फक्त मनोबल वाढवण्यासाठी बनवला आहे की आपली जी सदस्य नोंदणी चालू आहे त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्या, संघटनेचे सभासद व्हा. आणि लाईव्ह व्हिडिओमधून पण सांगितलंय, तसेच कम्युनिटी ग्रुपला पण पोस्ट केलेले आहे की आपल्या संघटनेची सदस्य फी ही यावर्षी चतुर्थ श्रेणीचा लढा आपल्याला द्यायचा आहे, त्यामुळे आपली संघटनेची सदस्य फी ॲक्च्युली कमीच आहे, परंतु यावर्षी चतुर्थ श्रेणीचा लढा आपल्याला लढायचा आहे. मग चतुर्थ श्रेणीचा लढा लढण्यासाठी आपल्याला यावर्षीची फी ही प्रत्येकी अंगणवाडी ताईसाठी ही पाचशे रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि प्रत्येक मदतनीस ताईसाठी ही फी फक्त तीनशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. लक्षात घ्या पुन्हा एकदा, अंगणवाडी कॅश सेविकेसाठी पाचशे रुपये आणि अंगणवाडी मदतनीससाठी तीनशे रुपये. तर यामध्ये चतुर्थ श्रेणीच्या लढ्यासोबतच संघटनेची वेगवेगळी कामं आहे, होणारा पत्रव्यवहार आहे, पेपरमधल्या बातम्या आहेत, इतर मोर्चा वगैरे कधी करायचा झाला आपल्याला किंवा काय गोष्टी असतील तर त्या संघटनेचे जे काही कामकाज आहे ते ह्या सर्व निधीमधून हो केली जाणार आहेत. आपली संघटना ही नवीन आहे, आपल्याकडे कुठलंही भागभांडवल नाही आहे. जर वकिलांची फी द्यायची असेल किंवा आपल्या ताईंसाठी कुठलाही लढा असेल तर आपण त्याची रक्कम ही ताईंकडूनच घेत असतो, कारण आपली संघटनाकडं कुठलंही भागभांडवल असं कोट्यवधी रुपये नाही आहे. नवीन संघटना आहे जी तुमच्या प्र तुमच्याच मेहनतीतून उभी राहिलेली आहे आणि इथून पुढे तुम्ही आता ह्या संघटनेला जपाल, कारण आता हे एक छोटंसं रोपटं आपण या संघटनेचं लावलंय, बरोबर? पण लावलंय ते मस्त उगलंय, हिरवंगार ताजं टवटवीत आहे, पण मग लावलंय आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं असं तर नाही होणार ताईंनो. त्याला खत पाणी, त्याला पा सगळं वेळेवर देणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपल्या संघटनेला हातभार लावणे गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संघटना बळकटीकरण गरजेचे आहे, संघटना बांधणी होणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर त्या जिल्ह्याचं नाव टाका आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून तुम्ही जर कार्यकारिणीमध्ये सुद्धा काम करू इच्छित असाल तर मला तर त्या प्रकारची नावं द्या. नक्की तुमच्या जिल्ह्याला व्हिजिट केल्यानंतर तुमच्या तुमच्या जिल्ह्याची कार्यकारिणीची जबाबदारी तुमच्याकडे दिली जाईल, पावती पुस्तक दिले जातील आणि वेगवेगळ्या अडचणीच्या काळामध्ये या जिल्हाध्यक्षांनी संघटना संघटना बांधणीचं काम करायचं आहे. आणि संघटना बांधणीसाठीचाच आजचा खास व्हिडिओ आहे आणि आपल्या लोकांनी सहकार्य करायचं आहे. आता ह्या नवीन ताईंनी पण घाबरायचं नाही आहे, नवीन संघटना तुमच्या पाठीशी आहे. खूप दिवस तुम्ही काम केलं आहे, वीस तीस चाळीस वर्ष केलेलं आहे, आता साठच्या पुढं वय आहे, ऑनलाईन काम होत नाही, पन्नासच्या पुढं वय आहे, ऑनलाईन काम होत नाही, कुठलंही काम आता असं वाटतंय की अंगणवाडीची नोकरी सोडून द्यावी. जर ह्या निराशेत तुम्ही असाल तर कृपया माझी ताईंना विनंती आहे की खूप कष्टामध्ये दिवस काढलेत, अजून थोडे दिवस जाऊ द्या, पण नोकरी सोडू नका आणि स्वतःचा जीव जीवावर उदार होईल अशी पण कुठली गोष्ट करू नका ताईंनो. कारण काम म्हणजे आपला जीव हा कामासाठी नाही, का आपण आहे म्हणून काम आहे, कामासाठी आपण नाही.
तर चला, आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एवढं सांगायचं होतं की मोठ्या प्रमाणावर आपल्या संघटनेचे सदस्य नोंदणी करा आणि चतुर्थ श्रेणीची केस दाखल करण्यासाठी आपल्याला आता ऑगस्ट महिन्यात म्हणजे चांगला मुहूर्त आहे, श्रावण महिना लागतोय, तर श्रावण महिन्यामध्ये आपण संघटना बांधणीचं काम आणि संघटना बांधणीनंतर आपण चतुर्थ श्रेणी कर्मचारीची केस मोठी याचिका, मला तर इच्छा आहे की जवळपास तुम्ही एक लाख सेविकांनी स्वाक्षऱ्या पाठवून या मोहिमेत भाग घ्या. तुमच्या स्वाक्षरीचा नमुना, नाव, गाव, अंगणवाडीचं नाव हे पाठवा आणि याच्यानंतर आपण चतुर्थ श्रेणीच्या लढ्यासाठी मोठ्या प्रमाणावर वकीलपत्र सादर करू शकू. याची काळजी आपल्या सर्व ताईंनी घ्यायची आहे, लवकरात लवकर काळजी घ्यायची आहे. कारण ताईंनो आता उशीर नाही, वीस तीस चाळीस वर्ष ऑलरेडी उशीर झालेला आहे, आता उशीर करू नका. आणि मनोबल वाढवायचं काम केलंय, फक्त घाबरू नका, आता सपोर्ट करा, बरोबर ताईंनो? ठीक आहे, चला तर मग स्वतःची काळजी घ्या. काम बीम होतच राहील, एफ आर एस पण होतच राहील, टी एच आर पण होतच राहील. अनंत अडचणी आहे, अडचणी तर काही संपणारच नाही आहे, प्रत्येक अडचणीवर तोडगा काढू. पण मी सतराशे साठ मागण्या तुमच्या पुढं मांडणारच नाही. माझी एकच मागणी आहे माझ्या संघटनेची, आपली, तुमची, माझी, ही सगळ्यांची एकच मागणी आहे, ती फक्त चतुर्थ श्रेणी. मैत्रिणींनो, सो सुनार की एक लोहार की, सतराशे साठ मागण्या ठेवल्यामुळं एकही मागणी पूर्ण होत नाही. त्यामुळं आम्ही कोणतंच एफ आर एस, कोणताच प्रोत्साहन भत्ता, कोणतंच मानधन वाढाची भीक आम्ही मागणार नाही. तुम्हालाही मी भीक मागून देणार नाही, माझ्या रणरागिणींना मी भीक मागून देणार नाहीये. आपण सरळ चतुर्थ श्रेणी आपल्या हक्काची घेऊ. चतुर्थ श्रेणी आपल्या हक्काची नाही, कोणाच्या बापाची ताईंनो. आपण चतुर्थ श्रेणी कर्मचारी दर्जा घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीये. नाही खंडपीठात निकाल लागला तर आपण सुप्रीम कोर्टात जाऊ, पण शंभर टक्के चतुर्थ श्रेणीचा लढा आपण यशस्वी करू. त्यासाठी मला तुमच्या सहकार्याची गरज आहे ताईंनो, बरोबर? तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर मला कमेंटमधून नक्की पाठवा. तोपर्यंत चला, जय महाराष्ट्र.